पुण्याहून मुंबईला जाणाऱ्या 3 एक्सप्रेस या रद्द करण्यात आलेल्या आहेत. डेक्कन क्वीन, सिंहगड आणि प्रगती एक्सप्रेस काही दिवसांसाठी बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. पुण्याहून मुंबईला जाणाऱ्या 3 एक्सप्रेस या काही दिवसांसाठी बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. प्रगती एक्सप्रेस, डेक्कन क्वीन आणि सिंहगड एक्सप्रेस या काही दिवसांसाठी बंद ठेवण्यात आल्या आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, पुण्याहून मुंबईला ज्या एक्सप्रेस येतात त्यातील 3 एक्सप्रेस या रद्द करण्यात आलेल्या आहेत. कोणत्या कारणासाठी या एक्सप्रेस रद्द करण्यात आल्यात?
खरं तर ज्यावेळी लोहमार्गाचं विस्तारीकरण आणि फलाटां सगळीकडे चालू असल्याची माहिती रेल्वे प्रशासनाकडून दिली जाते. त्यामुळे ह्या 3 महत्त्वाच्या गाड्या ज्या आहेत त्या रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. खरं तर या तिन्ही गाड्या
जी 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 धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.